नमस्कार, मी तनिष्का तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, नवीन व्हिडिओ, नवीन गोष्ट, नवीन विचार, नवीन मत घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये टायटल प्रमाणे प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा असतो, पण बाग सुंदर होते ती सर्व फुलांनीच या विषयावरती विचार करणार आहे, या विषयावरती मत मांडणार आहे. मित्रांनो, मला सांगा, जर बागेत फक्त गुलाबाची फुलं असती तर ती बाग सुंदर दिसली असती, पण बागेला खरं सौंदर्य केव्हा प्राप्त झालं असतं? जेव्हा त्या बागेमध्ये जाई, जुई, मोगरा, अबोली, केवडा, कडुनिंब या सगळ्या फुलांचा संगम असतात तेव्हा, बरोबर की नाही? तसंच काहीसं आपल्या समाजाचं आहे. प्रत्येक जण वेगळा आहे, कोणी वेगळ्या जातीचा, कोणी वेगळ्या धर्माचा, कोणी वेगळ्या विचारसरणीचा, कोण स्त्री, कोण पुरुष, कोण LGBT समुदायातील, बरोबर की नाही? मला सांगा, हे वेगळेपण जर आपल्या समाजामध्ये नसतं तर जीवन किती कंटाळवाणं आणि अवघड झालं असतं. मग वेगळेपणा किती महत्वाचा आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. लास्ट व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की हाताची पाची बोटं जर सारखी असती तर काम करणं किती अवघड झालं असतं. त्याचप्रमाणे प्रत्येक जण जर इथे एकसारखा असता तर कुणीही पुढे जाऊ शकलं नसतं. त्यामुळं वेगळेपणा ही काळाची गरज आहे, समाजाची गरज आहे, हे समजणं गरजेचं आहे. प्रत्येकाकडं काहीतरी वेगळं आहे. जसं आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की सोनं प्रत्येकाकडेच असतं, फक्त ते पाहण्याचं प्रशिक्षण कोणाकडे नसतं. गोल्डन क्वालिटीज प्रत्येकाकडे आहेत, वेगळेपणा प्रत्येकाकडे आहे, फक्त तो शोधण्याची गरज आहे आणि तो ऍक्सेप्ट करण्याची गरज आहे. वेगळेपणा ही कमजोरी नाहीये, तर वेगळेपणा हीच खरी आपली ताकद आहे. कारण वेगवेगळ्या फुलांनीच बागेची शोभा वाढते आणि वेगवेगळ्या माणसांनी वेगवेगळ्या विचारसरणीने समाजाची शोभा वाढते, बरोबर की नाही? वेगवेगळी विचारसरणी फार गरजेची आहे, फक्त ते आपल्या लक्षात येत नाही, बरोबर की नाही? आपण ती ऍक्सेप्ट करत नाही, त्यामुळे ते आपल्या लक्षात येत नाही. मला सांगा, जर वाईट नसतं तर चांगल्याला किंमत असते का? नाही ना. मग आपल्याकडे जी क्वालिटी तीच जर समोरच्याकडे क्वालिटी असली तर काय फायदा आहे? मग आपल्याला तेवढी व्हॅल्यू राहणार आहे का? म्हणून वेगळेपणा गरजेचा आहे. वेगळेपणाचा व्हॅल्यू तुम्हाला तेव्हाच कळेल ज्यावेळेस तुम्हाला हा थॉट पटेल. ज्या वेळेस एखादी वाईट गोष्ट असते त्याच वेळेस चांगल्याला महत्व असतं, बरोबर आहे की नाही? मग हा थॉट तुम्ही व्यवस्थितपणे या थॉटवरती विचार करा, म्हणजे तुम्हाला हा थॉट पटेल. आणि मित्रांनो, इथून पुढे कोणीही एखाद्या माणसाला तू माझ्यासारखा नाहीयेस म्हणून लांब ढकलण्याऐवजी त्याच्या वेगळेपणाचा सन्मान करूयात. ओके, मग इथून पुढे आपण एक संकल्प करूयात, आपल्याही वेगळेपणाचा सन्मान करायचा, समोरच्याच्याही वेगळेपणाचा सन्मान करायचा आणि समाजात स्वाभिमानानं जगायचं, नवीन विचारानं जगायचं. कारण बाग सुंदर होते ती वेगवेगळ्या फुलांनीच आणि समाज सुंदर होतो तो वेगवेगळ्या विचारसरणीने आणि वेगवेगळ्या माणसांनी आणि वेगळेपणाने, बरोबर? I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला माझं मत पटलंय नाही पटलंय हे कमेंट करून सांगा. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून सांगा. तुमचं काही क्रॉस ओपिनियन असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा. Thank you for watching my video. Stay tuned for the next video.